नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्पर्धा परीक्षा डिजिटल लर्निंग या यूट्यूब चॅनलवरती आपल्या सर्वांचं स्वागत आहे. विद्यार्थी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण अठरा, एकोणीस आणि वीस डिसेंबर अशा तीन दिवशीचे करंट अफेअर्स अभ्यासणार आहोत. चला तर मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. फर्स्ट क्वेश्चन आहे, भारत आणि कोणत्या देशादरम्यान नौदल सराव स्लिनेक्स दोन हजार चोवीस आयोजित करण्यात आला? तर बघा, या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे श्रीलंका. भारत आणि श्रीलंका देशादरम्यान नौदल सराव स्लिनेक्स दोन हजार चोवीस विशाखापट्टणम या ठिकाणी आयोजित करण्यात आला. तर हा जो सराव आहे हा सतरा ते वीस डिसेंबर दोन हजार चोवीस या कालावधीमध्ये झाला. हा संयुक्त नौदल सराव भारतातील स्वदेशी बनावटीची नौदल जहाजे आणि विमानांची क्षमता प्रदर्शित करेल. स्लिनेक्स सराव दोन हजार पाच मध्ये सुरू झाला. या सरावामुळे भारत आणि श्रीलंका यांच्यातील सागरी सहकार्य मजबूत झालेले आहे. तर बघा, भारत आणि श्रीलंका या देशादरम्यान नौदल सराव स्लिनेक्स दोन हजार चोवीस विशाखापट्टणम या ठिकाणी आयोजित करण्यात आला आणि याचा कालावधी होता सतरा ते वीस डिसेंबर दोन हजार चोवीस दरम्यान. नेक्स्ट आहे, भारतातील पहिले योग धोरण सुरू करणारे पहिले राज्य कोणते आहे? तर याचे योग्य उत्तर आहे उत्तराखंड. डिसेंबर दोन हजार चोवीस मध्ये उत्तराखंडचे मुख्यमंत्री पुष्कर सिंह धामी यांनी आयुर्वेद आणि योगासने एकत्रित करण्यासाठी योग धोरणाची घोषणा केलेली आहे. योग धोरणाचे उद्दिष्ट हे आरोग्य क्रांती घडवून आणण्याचे आहे. या उपक्रमात आयुष ग्राम, आयुष दूरसंचार, पन्नास योग केंद्रे आणि जागतिक स्तरावर पारंपरिक औषधी वनस्पतींचा प्रचार यांचा समावेश आहे. तर बघा, भारतातील पहिले योग धोरण सुरू करणारे पहिले राज्य ठरलेले आहे उत्तराखंड हे राज्य. नेक्स्ट आहे, ब्रिटिश सेफ्टी कौन्सिलकडून प्रतिष्ठेचा स्वॉर्ड ऑफ ऑनर हा पुरस्कार कोणाला मिळाला आहे? तर राम मंदिर अयोध्या. अयोध्येतील राम मंदिर प्रकल्पाला ब्रिटिश सेफ्टी कौन्सिलकडून प्रतिष्ठेचा स्वॉर्ड ऑफ ऑनर पुरस्कार मिळालेला आहे. हा पुरस्कार राम मंदिर प्रकल्पाच्या बांधकामादरम्यान कडक सुरक्षा प्रोटोकॉल राखण्याच्या कार्याला देण्यात आलेला आहे. ब्रिटिश सेफ्टी कौन्सिल प्रक्रिया आणि पद्धतीचे सर्वसमावेशक ऑडिट करते. तर स्वॉर्ड ऑफ ऑनर हा पुरस्कार सुरक्षा व्यवस्थापनातील सर्वोच्च पुरस्कारांपैकी एक आहे. अयोध्येतील राम मंदिर प्रकल्पाला याआधी मंदिराच्या जागेवरील अनुकरणीय सुरक्षा उपायांसाठी राष्ट्रीय सुरक्षा परिषदेकडून गोल्डन ट्रॉफी मिळालेली होती. तर बघा, ब्रिटिश सेफ्टी कौन्सिलकडून देण्यात येणारा प्रतिष्ठेचा स्वॉर्ड ऑफ ऑनर हा पुरस्कार अयोध्येतील राम मंदिर प्रकल्पाला देण्यात आलेला आहे आणि हा जो पुरस्कार आहे हा सुरक्षा व्यवस्थापनातील सर्वोच्च पुरस्कार आहे. नेक्स्ट आहे, भारतासाठी गुगलचे नवीन उपाध्यक्ष आणि देश व्यवस्थापक म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आली? तर याचे योग्य उत्तर आहे प्रीती लोबाना. डिसेंबर दोन हजार चोवीस मध्ये प्रीती लोबाना यांची भारतासाठी गुगलचे नवीन उपाध्यक्ष आणि देश व्यवस्थापक म्हणून नियुक्ती केलेली आहे. त्यांनी संजय गुप्ता यांच्याकडून पदभार स्वीकारलेला आहे. तर संजय गुप्ता यांचे आशिया पॅसिफिक विभागाचे अध्यक्ष म्हणून गुगलमध्ये व-, अधिक वरिष्ठ पदावर गेलेले आहेत. लोबाना यांना तंत्रज्ञान आणि आर्थिक या दोन्ही क्षेत्रांमध्ये तीस वर्षांपेक्षा जास्त नेतृत्वाचा अनुभव आहे. तर भारतासाठी गुगलचे नवीन उपाध्यक्ष आणि देश व्यवस्थापक म्हणून प्रीती लोबाना यांची नियुक्ती केलेली आहे.
नेक्स्ट आहे, दोन हजार चोवीसमध्ये भूतानच्या राष्ट्रीय दिनाच्या समारंभात भारतातून कोण सहभागी झाले? तर याचे योग्य उत्तर आहे हिमंता बिश्व शर्मा. आसामचे मुख्यमंत्री हिमंता बिश्व शर्मा हे सतरा डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी भूतानची राजधानी थिम्पू येथे आयोजित भूतानच्या एकशे सत्तर एकशे सतराव्या सॉरी एकशे सतराव्या राष्ट्रीय दिनाच्या समारंभात सहभागी झाले. भूतानमध्ये दरवर्षी सतरा डिसेंबर हा राष्ट्रीय दिन म्हणून साजरा केला जातो. सतरा डिसेंबर एकोणीसशे सात रोजी पहिला भूतानचा राजा ड्रुक ग्याल्पो उग्यान वांगचूक यांचा राज्याभिषेक झालेला होता. तर याच्या स्मरणार्थ सतरा डिसेंबर रोजी राष्ट्रीय दिन साजरा केला जातो. नेक्स्ट आहे, कोणत्या शहरात एक जानेवारी दोन हजार पंचवीस पासून भिकाऱ्यांना भिक्षा किंवा पैसे देणे गुन्हा ठरणार आहे? तर याचे योग्य उत्तर आहे इंदोर. मध्य प्रदेशातील इंदोर शहरामध्ये एक जानेवारी दोन हजार पंचवीस पासून भिकाऱ्यांना पैसे आणि भिक्षा दिल्याबद्दल त्या व्यक्तीविरुद्ध एफ आय आर नोंदवला जाणार आहे. भारतीय नागरिक सुरक्षा संहितेच्या कलम एकशे त्रेसष्ट अंतर्गत हा आदेश जारी करण्यात आलेला आहे. इंदोर हे भारतातील दहा शहरांपैकी एक आहे जिथे भारत सरकारने बेगिंग फ्री इंडियाचा पायलट प्रोजेक्ट सुरू केलेला आहे. दिल्ली, बेंगलोर, चेन्नई, हैदराबाद, इंदोर, लखनौ, मुंबई, नागपूर, पाटणा आणि अहमदाबाद ही दहा शहरे आहेत. या ठिकाणी भारत सरकारने बेगिंग फ्री इंडियाचा पायलट प्रोजेक्ट सुरू केलेला आहे. केंद्रीय सामाजिक न्याय आणि सक्षमीकरण मंत्रालयाने दोन हजार सव्वीस पर्यंत भारतातील तीस शहरे भिकारीमुक्त करण्यासाठी भिकारीमुक्त भारत मोहीम सुरू केलेली आहे. तर एक जानेवारी दोन हजार पंचवीस पासून मध्य प्रदेशमधील इंदोर या शहरामध्ये भिकाऱ्यांना पैसे आणि भिक्षा दिल्याबद्दल त्या व्यक्तीविरुद्ध एफ आय आर नोंदवला जाणार आहे. नेक्स्ट आहे, पहिल्या वाल्डनर कप दोन हजार चोवीसमध्ये टीम आशियासाठी खेळणारा एकमेव भारतीय खेळाडू कोण होता? तर याचे योग्य उत्तर आहे मनिका बत्रा. पहिला वाल्डनर कप दोन हजार चोवीस ऑस्लो, नॉर्वे येथे तेरा ते पंधरा डिसेंबर दोन हजार चोवीस दरम्यान आयोजित करण्यात आला होता. टीम वर्ल्डला हरवून टीम एशियाने हा कप जिंकलेला आहे. टीम एशिया संघात मनिका बत्रा ही एकमेव भारतीय खेळाडू होती. वाल्डनर कपची स्थापना स्वीडिश टेबल टेनिस महान जेनो वाल्डनर यांनी केलेली आहे. वाल्डनर कप हा टेबल टेनिस खेळाशी संबंधित आहे. तर पहिलाच वाल्डनर कप दोन हजार चोवीस हा नॉर्वेतील ऑस्लो या ठिकाणी तेरा ते पंधरा डिसेंबर दोन हजार चोवीस दरम्यान आयोजित करण्यात आला आणि हा जो कप आहे हा टीम एशियाने जिंकलेला आहे आणि उपविजेता राहिलेला आहे टीम वर्ल्ड आणि टीम एशियामध्ये भारतातील एकमेव खेळाडू होती मनिका बत्रा. नेक्स्ट आहे, अलीकडेच बांगलादेशच्या कोणत्या खेळाडूच्या गोलंदाजीवर बंदी घालण्यात आली आहे? तर याचे योग्य उत्तर आहे शाकिब अल हसन. डिसेंबर दोन हजार चोवीसमध्ये बांगलादेशचा स्टार अष्टपैलू खेळाडू शाकिब अल हसनवर आंतरराष्ट्रीय आणि देशांतर्गत क्रिकेटमध्ये गोलंदाजी करण्यास बंदी घालण्यात आली आहे. इंग्लंड आणि वेल्स क्रिकेट बोर्डाने त्याची गोलंदाजी बेकायदेशीर घोषित केल्यानंतर हा निर्णय घेण्यात आलेला आहे. बांगलादेश क्रिकेट बोर्डानेही या निर्णयाला दुजोरा दिला आहे आणि शाकिब अल हसनला या स्पर्धांमध्ये गोलंदाजी करण्यास बंदी घातलेली आहे.
नेक्स्ट आहे, दहाव्या महिला ज्युनियर हॉकी आशिया कप दोन हजार चोवीसचे विजेतेपद कोणी जिंकले आहे? तर याचे योग्य उत्तर आहे भारत. दहावी महिला ज्युनियर आशिया कप सात ते पंधरा डिसेंबर दोन हजार चोवीस दरम्यान मस्कत, ओमान येथे आयोजित करण्यात आला होता. तर हा कप दोन हजार चोवीस मधील जो हा कप आहे हा भारताने जिंकलेला आहे. भारतीय महिला ज्युनियर हॉकी संघाने चीनचा तीन दोन असा पराभव करत हे विजेतेपद पटकावले आहे. दोन हजार तेवीसची आवृत्ती भारताने जिंकलेली आहे, म्हणजेच भारताने महिला ज्युनियर हॉकी आशिया कप सलग दुसऱ्यांदा जिंकलेला आहे. दोन हजार चोवीस महिला ज्युनियर आशिया कपमधील पहिले पाच संघ कोणते आहेत बघा. पहिल्या क्रमांकावरती आहे भारत, दुसरे आहे चीन, तिसरे आहे जपान, चौथा आहे दक्षिण कोरिया आणि पाचवा आहे मलेशिया. तर दहाव्या महिला ज्युनियर हॉकी आशिया कप दोन हजार चोवीसचे विजेतेपद भारताने जिंकलेले आहे आणि उपविजेता राहिलेला आहे चीन हा संघ. नेक्स्ट आहे, अलीकडेच कोणत्या भारतीय क्रिकेटपटूने आंतरराष्ट्रीय क्रिकेटमधून निवृत्ती घेतली आहे? तर याचे योग्य उत्तर आहे आर अश्विन. डिसेंबर दोन हजार चोवीसमध्ये भारताचा ऑफ स्पिनर रविचंद्रन अश्विनने आंतरराष्ट्रीय क्रिकेटमधून निवृत्ती घेतलेली आहे. त्याने तिन्ही फॉर्मॅटमध्ये दोनशे सत्याऐंशी सामने खेळले आहेत. सहा नोव्हेंबर दोन हजार अकरा रोजी त्याने दिल्लीत वेस्ट इंडिज विरुद्ध भारताकडून कसोटी पदार्पण केले. अश्विन हा आंतरराष्ट्रीय किंवा कसोटी क्रिकेटमध्ये भारताचा दुसरा सर्वाधिक बळी घेणारा गोलंदाज आहे. पहिल्या क्रमांकावरती आहेत अनिल कुंबळे आणि दुसऱ्या क्रमांकावरती आहे आर अश्विन. त्याच्या शानदार कारकिर्दीत त्याने एकशे सहा कसोटी सामन्यांमध्ये पाचशे सदोतीस विकेट्स घेतले आहेत. त्याने कसोटी क्रिकेटमध्ये सहा शतके आणि चौदा अर्धशतकेही केली आहेत. अश्विनने भारतासाठी एकशे सोळा एकदिवसीय आणि पासष्ट टी ट्वेंटी आंतरराष्ट्रीय सामने खेळले असून त्याने अनुक्रमे एकशे छप्पन्न आणि बहात्तर विकेट घेतलेले आहेत. अश्विन टी ट्वेंटी स्पर्धेत खेळणे सुरू ठेवणार आहे आणि I P L दोन हजार पंचवीसमध्ये तो चेन्नई सुपर किंग्सचे प्रतिनिधित्व करणार आहे. नेक्स्ट आहे, डेझर्ट नाईट एअर कॉम्बॅट एक्सरसाइजमध्ये भारतासोबत कोणत्या देशांनी भाग घेतला? तर याचे योग्य उत्तर आहे फ्रान्स आणि संयुक्त अरब अमिराती. भारत, फ्रान्स आणि संयुक्त अरब अमिराती यांनी अरबी समुद्रावरील डेझर्ट नाईट हवाई लढाऊ सराव यशस्वीरित्या आयोजित केला होता. हा सराव बारा डिसेंबर ते चौदा डिसेंबर दोन हजार चोवीस या कालावधीत झालेला आहे. या त्रिपक्षीय सरावाचा उद्देश लष्करी सहकार्य वाढवणे आणि संरक्षण संबंध मजबूत करणे हा आहे. भारतीय वायुसेने Sukhoi thirty M K I, Jaguar आणि I L seventy eight mid air रिफ्युलरसह विमानांचा भाग घेतलेला होता. नेक्स्ट आहे, फोर्ब्सच्या सर्वात शक्तिशाली महिलांच्या यादीत भारताच्या केंद्रीय अर्थमंत्री निर्मला सीतारामन कोणत्या स्थानावर आहेत? तर याचे योग्य उत्तर आहे अठ्ठावीसाव्या. फोर्ब्सने दोन हजार चोवीस सालासाठी जगातील सर्वात शक्तिशाली महिलांची यादी जाहीर केली आहे. फोर्ब्सच्या या एकविसाव्या यादीमध्ये तीन भारतीय महिलांच्या नावांचाही समावेश आहे, ज्यांनी आपापल्या क्षेत्रात उल्लेखनीय कार्य केले आहे. तर भारतातील या तीन टॉप महिला कोणत्या आहेत बघा. निर्मला सीतारामन हे अठ्ठावीसाव्या स्थानावरती आहेत, रोशनी नादर मल्होत्रा एक्क्याऐंशीव्या स्थानावरती आणि किरण मुजुमदार शॉ या ब्याऐंशीव्या स्थानावरती आहेत. तर या यादीमध्ये जगातील शीर्ष तीन महिला कोणत्या आहेत बघा. उर्सुला वॉन डेर लियन या युरोपियन कमिशनच्या अध्यक्ष आहेत, क्रिस्टीन लगार्ड युरोपियन सेंट्रल बँकेच्या अध्यक्षा आणि तिसऱ्या क्रमांकावरती आहे जॉर्जिया मेलोनी इटलीच्या पंतप्रधान आहेत.
नेक्स्ट आहे, केंद्रीय कायदा मंत्री अर्जुन राम मेघवाल यांनी एक देश एक निवडणूकसाठी कोणते घटनादुरुस्ती विधेयक लोकसभेत मांडले? तर याचे योग्य उत्तर आहे एकशे एकोणतीसावे. सतरा डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी केंद्रीय कायदा मंत्री अर्जुन राम मेघवाल यांनी एक देश एक निवडणूकसाठी एकशे एकोणतीसावी घटनादुरुस्ती विधेयक लोकसभेत सादर केले. सभापती ओम बिर्ला यांनी विधेयक सादर करण्यासाठी इलेक्ट्रॉनिक मतदान केले. लोकसभेतील दोनशे एकोणसत्तर सदस्यांनी विधेयकाच्या बाजूने तर एकशे शहाण्णव सदस्यांनी विरोधात मतदान केले. देशात दोन हजार एकोणतीस किंवा दोन हजार चौतीसमध्ये एकाच वेळी निवडणुका होऊ शकतात. वन नेशन वन इलेक्शन म्हणजे काय बघा, तर संपूर्ण देशात लोकसभा आणि विधानसभा निवडणुका एकाच वेळी घेणे. दोन सप्टेंबर दोन हजार तेवीस रोजी एक देश एक निवडणूकसाठी समिती स्थापन करण्यात आली. ही समिती माजी राष्ट्रपती रामनाथ कोविंद यांच्या अध्यक्षतेखाली स्थापन करण्यात आली होती. या समितीने मार्च दोन हजार चोवीसमध्ये वन नेशन वन इलेक्शनचा विचार करण्यासाठी स्थापन केलेल्या समितीने आपला अहवाल राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांना सादर केला. समितीने अठरा हजार सहाशे सव्वीस पानांचा अहवाल राष्ट्रपतींना सादर केला आहे. हा अहवाल तयार करण्यासाठी एकशे एक्क्याण्णव दिवस लागलेले आहेत. एक राष्ट्र एक निवडणूक समितीमध्ये सदस्य कोण होते बघा, अध्यक्ष होते रामनाथ कोविंद माजी राष्ट्रपती, अमित शहा गृहमंत्री, अधीर चौधरी काँग्रेस नेते आहेत, तर नंतर ते समितीमधून बाहेर पडले होते. गुलाम नबी आझाद माजी खासदार, सुभाष कश्यप माजी एल सचिव, हरीश साळवे ज्येष्ठ वकील, संजय कोठारी माजी सी व्ही सी आणि एन के सिंग हे पंधरावे एफ सीचे माजी अध्यक्ष आहेत. तर या आठ जणांचा समावेश होता. यातून अधीर चौधरी काँग्रेसचे नेते ते समितीतून बाहेर पडलेले होते. या पॅनलने दक्षिण Africa, Sweden, Belgium, Germany, Japan, Indonesia आणि फिलिपिन्स या सात देशांच्या निवडणूक प्रक्रियेचा अभ्यास केला होता. स्वातंत्र्यानंतर एकोणीसशे बावन्न, एकोणीसशे सत्तावन्न, एकोणीसशे बासष्ट आणि एकोणीसशे सदुसष्टमध्ये लोकसभा आणि विधानसभा निवडणुका एकाच वेळी झालेल्या होत्या. यानंतर एकोणीसशे अडुसष्ट आणि एकोणीसशे एकोणसत्तरमध्ये अनेक विधानसभा मुदतीपूर्वी विसर्जित करण्यात आल्या. तसेच एकोणीसशे सत्तरमध्ये लोकसभाही विसर्जित करण्यात आली. त्यामुळे एक देश एक निवडणूक ही परंपरा खंडित झालेली होती. नेक्स्ट आहे B W F tour super hundred स्पर्धा ओडिसा मास्टर्समध्ये पुरुष एकेरीचे विजेतेपद कोणी पटकावले आहे? तर याचे योग्य उत्तर आहे ऋत्विक संजीवी सतीश कुमार. भारताच्या ऋत्विक संजीवी सतीश कुमारने कटक येथे खेळल्या गेलेल्या अंतिम सामन्यात देश आपल्या भारताच्याच थारुन मन्नेपल्लीचा पराभव करून ओडिसा मास्टर्स दोन हजार चोवीस बॅडमिंटन पुरुष एकेरीचे विजेतेपद पटकावले आहे. इतर विजेते बघूया. पुरुष एकेरीचे विजेतेपद ऋत्विक संजीवी सतीश कुमार, पुरुष दुहेरीचे विजेतेपद हुआंग दे ली अंग हे चीनचे आहेत. महिला एकेरीचे विजेतेपद काऊ यान यान हे चीनचे खेळाडू आहे. महिला दुहेरी नानोका हारा आणि रिको कियोसे जपान. मिश्र दुहेरी गाओ जिया जुआन आणि तांग रुई जी चीन.
नेक्स्ट आहे, गुजरातच्या पहिल्या सेमीकंडक्टर असेंब्ली आणि टेस्टिंग प्लांटचे उद्घाटन कोठे झाले आहे? तर याचे योग्य उत्तर आहे सुरत. डिसेंबर दोन हजार चोवीसमध्ये गुजरातमधील पहिल्या सेमीकंडक्टर असेंब्ली आणि टेस्टिंग आउटसोर्सेस प्लांटचे उद्घाटन केंद्रीय जलशक्ती मंत्री सी आर नरसिंहराव पाटील यांच्या हस्ते सुरत येथे करण्यात आले. या प्लांटमधून दररोज तीन लाख सेमीकंडक्टर चिप्सचे उत्पादन होणार आहे. या प्लांटने आधीच इलेक्ट्रॉनिक्स चिप्सचे उत्पादन सुरू केलेले आहे. नेक्स्ट आहे, I C C महिला कसोटी क्रिकेटमध्ये सर्वात जलद शतक झळकावणारी नॅट सायवर ब्रंट ही कोणत्या देशाची खेळाडू आहे? तर याचे योग्य उत्तर आहे इंग्लंड. इंग्लंडच्या फलंदाज नॅट सायवर ब्रंटने महिला कसोटी क्रिकेटमध्ये सर्वात जलद शतक झळकवून इतिहास रचलेला आहे. दक्षिण आफ्रिकेविरुद्ध ब्लोमफॉन्टेन येथील मँगॉंग ओव्हल येथे झालेल्या एकमेव कसोटी सामन्यात तिने अवघ्या शहाण्णव चेंडूमध्ये ही कामगिरी केलेली आहे. या कामगिरीने एकोणीसशे अठ्ठ्याण्णवमध्ये एकशे सहा चेंडू शतक झळकवणाऱ्या श्रीलंकेच्या चमानी सेनेविरनेचा सव्वीस वर्ष जुना विक्रमही मोडलेला आहे. तर बघा, इंग्लंडची खेळाडू नॅट सायवर ब्रंट हिने शहाण्णव चेंडूमध्ये शंभर धावा केलेल्या आहेत कसोटी क्रिकेटमध्ये. नेक्स्ट आहे, अलीकडेच कोणत्या देशाने वादग्रस्त हिजाब आणि पवित्रता कायद्यावर बंदी घातली आहे? तर याचे योग्य उत्तर आहे इराण. डिसेंबर दोन हजार चोवीसमध्ये इराणच्या राष्ट्रीय सुरक्षा परिषदेने वादग्रस्त हिजाब आणि पवित्रता कायद्यावर बंदी घातलेली आहे. याला देशांतर्गत आणि आंतरराष्ट्रीय स्तरावर वाढता विरोध पाहता हा निर्णय घेण्यात आला आहे. इराणचे राष्ट्राध्यक्ष मसूद पजशकियान यांच्या मते हा कायदा अस्पष्ट आहे आणि त्यात सुधारणा करणे आवश्यक आहे. तर बघा, हा जुना कायदा होता. या कायद्यानुसार केस, हात आणि पाय पूर्णपणे न झाकणाऱ्या महिलांना पंधरा वर्षे तुरुंगवास आणि दंडाची तरतूद आहे. एकोणीसशे एक्क्याऐंशीमध्ये इराणमध्ये हिजाब घालण्याचे नियम बनवण्यात आले आणि सौंदर्य प्रसाधनांवर बंदी घालण्यात आली होती. एकोणीसशे त्र्याण्णव पासून इराणमधील सर्व महिलांना हिलाब हिजाब घालणे अनिवार्य करण्यात आलेले होते. नेक्स्ट आहे, माउंट सेमेरू ज्वालामुखी कोणत्या देशात आहे ज्यामध्ये उद्रेक झाला आहे? तर याचे उत्तर इंडोनेशिया. डिसेंबर दोन हजार चोवीसमध्ये इंडोनेशियातील पूर्व जावा प्रांतात असलेल्या माउंट सेमेरूचा उद्रेक झाला आहे. स्फोटामुळे पांढऱ्या तपकिरी राख एक हजार मीटरपर्यंत रंगाचा जाड थर निर्माण झाला. माउंट सेमेरू हा इंडोनेशियातील सक्रिय ज्वालामुखीपैकी एक आहे. इंडोनेशियातील माउंट लेओटोबी लाकी लाकी ज्वालामुखीचा तीन नोव्हेंबर दोन हजार चोवीस रोजी उद्रेक झालेला होता. तर बघा, इंडोनेशिया येथील माउंट सेमेरू ज्वालामुखीचा उद्रेक झालेला आहे डिसेंबर दोन हजार चोवीसमध्ये. नेक्स्ट आहे, नुकतेच तुलसी गौडा यांचे वयाच्या शहाऐंशीव्या वर्षी निधन झाले. त्या कोणत्या क्षेत्राशी संबंधित आहेत? तर पर्यावरण या क्षेत्राशी संबंधित आहेत. सोळा डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी वन विश्वकोश तुलसी गौडा यांचे वयाच्या शहाऐंशीव्या वर्षी निधन झाले. त्यांना दोन हजार वीसमध्ये पद्मश्री पुरस्काराने सन्मानित करण्यात आले. त्यांना हलाखी आदिवासी समुदायात वृक्षदेवी म्हणून ओळखले जाते. त्यांनी आपले जीवन निसर्गाचे संगोपन, हजारो रोपे लावणे आणि आपल्या पर्यावरणाचे रक्षण करण्यासाठी समर्पित केले. त्यांना जंगलाचा विश्वकोश किंवा वन विश्वकोश म्हणून ओळखले जात असे. त्यांनी संपूर्ण कर्नाटकात एक लाख झाडे लावली आणि त्यांचे संगोपनही केले. त्यांच्या योगदानामुळे एक सामुदायिक अभयारण्य, पाच व्याघ्र प्रकल्प आणि पंधरा संवर्धन अभयारण्य मजबूत झालेली आहेत.
नेक्स्ट आहे, अलीकडेच कोणत्या देशाने प्रथमच ऑनलाईन सुरक्षेबाबत आचारसंहिता लागू केली आहे? तर ब्रिटन या देशाने. डिसेंबर दोन हजार चोवीसमध्ये ब्रिटनची ऑनलाईन सुरक्षा प्रणाली लागू झालेली आहे. या अंतर्गत मेटाच्या फेसबुकसारख्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला गुन्हेगारी क्रियाकलापांचा सामना करणे आणि सुरक्षा वैशिष्ट्ये वाढवणे आवश्यक आहे. पालन न करणाऱ्या कंपन्यांना अठरा दशलक्ष युरो किंवा जागतिक उलाढालीच्या दहा टक्केपर्यंत दंड आकारला जाऊ शकतो. नेक्स्ट आहे, दिल्ली जिल्हा क्रिकेट असोसिएशन म्हणजे डी डी सी एचे नवीन अध्यक्ष म्हणून कोणाची निवड झाली आहे? तर याचे योग्य उत्तर आहे रोहन जेटली. डिसेंबर दोन हजार चोवीसमध्ये दिल दिल्ली जिल्हा क्रिकेट असोसिएशनचे नवीन अध्यक्ष म्हणून रोहन जेटली यांची निवड झाली आहे. रोहन जेटली हे त्यांचे प्रतिस्पर्धी माजी क्रिकेटपटू कीर्ती आझाद यांच्यावर निर्णायक विजय मिळवत सलग दुसऱ्यांदा अध्यक्षपदी निवडून आलेले आहेत. नेक्स्ट आहे, कोणता देश दोन हजार पंचवीसमध्ये भारतीय पर्यटकांसाठी विजामुक्त प्रवास सुरू करणार आहे? तर याचे योग्य उत्तर आहे रशिया. दोन हजार पंचवीसमध्ये भारतीय पर्यटकांसाठी विजामुक्त प्रवास सुरू करणार आहे. यासाठी भारत आणि रशियाने द्विपक्षीय करारावर सहमती दर्शवली आहे. याचे उद्दिष्ट काय आहे बघा, विजामुक्त ग्रुप टुरिस्ट एक्सचेंज सुरू करणे. दोन हजार तेवीसमध्ये साठ हजारहून अधिक भारतीयांनी मॉस्कोला भेट दिलेली आहे. नेक्स्ट आहे, आंतरराष्ट्रीय स्थलांतरित दिन दरवर्षी कधी साजरा केला जातो? तर याचे योग्य उत्तर आहे अठरा डिसेंबर. आंतरराष्ट्रीय स्थलांतरित दिन दरवर्षी अठरा डिसेंबर रोजी साजरा केला जातो. दोन हजार चोवीसची थीम आहे स्थलांतरितांच्या योगदानाचा सन्मान करणे आणि त्यांच्या हक्कांचा आदर करणे. हा दिवस साजरा करण्याची घोषणा यू एनने सन दोन हजारमध्ये केलेली होती. नेक्स्ट आहे, मिसेस युनिव्हर्स कोलोरॅडो दोन हजार पंचवीसचा खिताब कोणी जिंकला आहे? तर याचे योग्य उत्तर आहे ललिता चेरुकुमुदी. चेन्नईमध्ये जन्मलेल्या आणि अमेरिकेत राहणाऱ्या ललिता चेरुकुमुदीने मिसेस युनिव्हर्स कोलोरॅडो दोन हजार पंचवीसचा किताब पटकावला आहे. ही स्पर्धा न्यूयॉर्कमध्ये आयोजित करण्यात आली होती. नेक्स्ट आहे, इंटरनॅशनल सोलर अलायन्समध्ये सामील होणारा एकशे पाचवा देश कोणता बनला आहे? तर मोल्दोवा हा देश बनलेला आहे. डिसेंबर दोन हजार चोवीसमध्ये मोल्दोवाने नूतनीकरणक्षम ऊर्जेला चालना देण्यासाठी आपली वचनबद्धता पुढे करत आंतरराष्ट्रीय सौर युती फ्रेमवर्क करारावर अधिकृतपणे स्वाक्षरी केली आहे. भारत आणि फ्रान्स हे I S एचे संस्थापक सदस्य आहेत. याचे मुख्यालय गुरुग्राम, भारत येथे आहे. नेक्स्ट आहे, नुकतेच कोणत्या संस्थेने आर्क्टिक रिपोर्ट कार्ड प्रकाशित केले आहे? तर याचे उत्तर आहे राष्ट्रीय महासागर आणि वायुमंडलीय प्रशासन. डिसेंबर दोन हजार चोवीसमध्ये राष्ट्रीय महासागर आणि वायुमंडलीय प्रशासन संस्थेने आर्क्टिक रिपोर्ट कार्ड प्रकाशित केलेले आहे. आर्क्टिक रिपोर्ट कार्डमधील नवीन विश्लेषणाद्वारे पुष्टी केल्यानुसार आर्क्टिक टुंड्रा कार्बन सिंकमधून कार्बन उत्सर्जकामध्ये बदललेला आहे. आर्क्टिक टुंड्रा एक विस्तीर्ण वृक्षहीन बायोम आहे, जी विशेषतः थंड, कोरडी आणि खडकाळ जमीन आहे.
नेक्स्ट आहे, दहावा आंतरराष्ट्रीय वन मेळा कोठे आयोजित करण्यात आला आहे? तर भोपाळ, मध्य प्रदेश या ठिकाणी. सतरा डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी मध्य प्रदेशचे मुख्यमंत्री डॉक्टर मोहन यादव यांच्या हस्ते भोपाळमध्ये दहाव्या आंतरराष्ट्रीय वन मेळ्याचे उद्घाटन करण्यात आले. हा मेळावा सतरा ते तेवीस डिसेंबर या कालावधीत होणार आहे. दोन हजार चोवीसची थीम आहे लघु वन उत्पादन लघु वन उत्पादनाद्वारे महिला सक्षमीकरण. उत्पादक, व्यापारी, उद्योजकांसह वनीकरण क्षेत्रातील विविध भागधारकांमध्ये संवादाला चालना देण्याचा या उपक्रमाचा मुख्य उद्देश आहे. या मेळाव्यामध्ये बघा श्रीलंका, नेपाळ, ऑस्ट्रेलिया या देशांचे प्रतिनिधी सहभागी झालेले आहेत. तर दहावा आंतरराष्ट्रीय वन मेळा हा मध्य प्रदेशातील भोपाळ या ठिकाणी आयोजित करण्यात आलेला आहे. नेक्स्ट आहे, दरवर्षी अल्पसंख्याक हक्क दिन कधी पाळला जातो? तर अठरा डिसेंबर रोजी. राष्ट्रीय वांशिक, धार्मिक आणि भाषिक अल्पसंख्याकांच्या व्यक्तींच्या हक्कांवरील संयुक्त राष्ट्रांच्या जाहीरनाम्याच्या स्मरणार्थ अठरा डिसेंबर हा दिवस अल्पसंख्याक हक्क दिन म्हणून साजरा केला जातो. नेक्स्ट आहे, उत्तराखंडमध्ये होणाऱ्या अडतीसाव्या राष्ट्रीय खेळांचे शुभंकर काय आहे? तर मौली. डिसेंबर दोन हजार चोवीसमध्ये उत्तराखंडच्या मुख्यमंत्र्यांनी अडतीसाव्या राष्ट्रीय खेळांसाठी लोगो, शुभंकर, राष्ट्रगीत, जर्सी आणि टॉर्च यासह प्रमुख घटकांचे अनावरण केले. गेमसाठी टॅगलाईन आहे संकल्पापासून शिखरापर्यंत. शुभंकर आहे मौली. अडतीसाव्या राष्ट्रीय खेळांचे आयोजन अठ्ठावीस जानेवारी ते चौदा फेब्रुवारी दोन हजार पंचवीस या कालावधीत उत्तराखंडमध्ये करण्याचे प्रस्तावित आहे. नेक्स्ट आहे, एन सी आर टीने प्रकाशनांची परवडणारी आणि अखंड उपलब्धता सुनिश्चित करण्यासाठी कोणत्या ई कॉमर्स प्लॅटफॉर्मसह सामंजस्य करार केला आहे? तर याचे योग्य उत्तर आहे फ्लिपकार्ट. सोळा डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी राष्ट्रीय शैक्षणिक संशोधन आणि प्रशिक्षण परिषदेने ई कॉमर्स प्लॅटफॉर्म फ्लिपकार्टसोबत सामंजस्य करारावर स्वाक्षरी केली आहे. याचा मुख्य उद्देश देशभरात एन सी आर टी प्रकाशनांची परवडणारी आणि अखंड उपलब्धता सुनिश्चित करणे. यामुळे एन सी आर टीची पाठ्यपुस्तके विद्यार्थ्यांच्या दारापर्यंत पोहोचवण्यात मदत होईल. विशेषतः यामध्ये टियर टू आणि टियर थ्री शहरांचा समावेश असणार आहे. यावेळी ए आयसह डिजिटल टूल्सवर शिक्षक आणि शिक्षकांची क्षमता वाढवण्यासाठी गुगल लर्निंग सेंटरचे उद्घाटनही मंत्र्यांच्या हस्ते करण्यात आले. पुरेशा संगणक आणि नेटवर्किंग सुविधांसह चाळीस लोकांसाठी एक अत्याधुनिक प्रयोगशाळाही तयार करण्यात आलेली आहे. नेक्स्ट आहे, अरुण कुमार साहू कोणत्या देशातील भारताचे राजदूत बनले आहेत? तर याचे योग्य उत्तर आहे बल्गेरिया. डिसेंबर दोन हजार चोवीसमध्ये भारत सरकारने भारतीय परराष्ट्र सेवा अधिकारी अरुण कुमार साहू यांची बल्गेरिया प्रजासत्ताकातील भारताचे राजदूत म्हणून नियुक्ती केली आहे. ते एकोणीसशे शहाण्णवच्या बॅचचे I F S अधिकारी आहेत. यापूर्वी ते परराष्ट्र मंत्रालयात अतिरिक्त सचिव पदावर कार्यरत होते. त्यांनी यापूर्वी त्रिनिदाद आणि टोबॅगो येथे भारताचे राजदूत म्हणून काम केलेले आहे. नेक्स्ट आहे, भारत आणि लायबेरिया यांच्यातील परराष्ट्र कार्यालयातील सल्लामसलतांची पहिली फेरी कोठे आयोजित करण्यात आली? तर याचे योग्य उत्तर आहे मोनरोविया.
सतरा डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी भारत आणि लायबेरिया यांच्यातील परराष्ट्र कार्यालयातील सल्लामसलतांची पहिली फेरी मोनरोविया येथे पार पडली. परराष्ट्र व्यवहार मंत्रालयाचे अतिरिक्त सचिव सेवाला नाईक मुंडे आणि लायबेरियाच्या परराष्ट्रमंत्री सारा बेसोलो न्यांती यांनी या सल्लामसलतीचे सहअध्यक्ष केले. दोन्ही बाजूंनी भारत लायबेरिया द्विपक्षीय संबंधांच्या संपूर्ण पैलूंचा आढावा घेण्यात आला. यामध्ये बघा, डिजिटल सार्वजनिक पायाभूत सुविधा, ऊर्जा विकास आणि विकास सहकार्य यासारख्या समकालीन प्रासंगिकतेच्या महत्त्वाच्या क्षेत्रात द्विपक्षीय संबंध अधिक गहन आणि वैविध्यपूर्ण करण्यावर त्यांनी सहमती दर्शवलेली आहे. भारत आणि लायबेरियाने दोन हजार अठ्ठावीस एकोणतीस या कालावधीसाठी संयुक्त राष्ट्र सुरक्षा परिषदेच्या स्थायी जागेसाठी भारताच्या उमेदवारीला परस्पर आधारावर पाठिंबा देण्याचेही मान्य केलेले आहे. नेक्स्ट आहे, ई एन डब्ल्यू आरद्वारे शेतकऱ्यांना कर्ज उपलब्ध करून देण्यासाठी केंद्र सरकारने कोणती योजना सुरू केली आहे? तर याचे योग्य उत्तर आहे ई एन डब्ल्यू आर आधारित प्लेज फायनान्सिंगसाठी क्रेडिट गॅरंटी स्कीम. सोळा डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी केंद्रीय ग्राहक व्यवहार, अन्न आणि सार्वजनिक वितरण आणि नवीन आणि नवीकरणीय ऊर्जा मंत्री प्रल्हाद जोशी यांनी ई एन डब्ल्यू आर आधारित प्लेज फायनान्सिंगसाठी क्रेडिट गॅरंटी स्कीम सुरू केलेली आहे. या योजनेअंतर्गत शेतकऱ्यांना त्यांच्या उत्पादनाद्वारे कर्ज मिळू शकणार आहे. या योजनेत एक हजार कोटी रुपयांचा निधी उपलब्ध आहे. लहान शेतकऱ्यांना त्रासदायक विक्रीपासून वाचवण्यासाठी त्यांना कर्ज सुविधा उपलब्ध करून देणे हा त्याचा उद्देश आहे. ही योजना प्रामुख्याने लहान आणि अत्यल्प शेतकरी, महिला, एस सी, एस टी आणि दिव्यांगजन शेतकरी यांच्यावर कमीत कमी हमी शुल्कासह लक्ष केंद्रित करते. या अंतर्गत पंच्याहत्तर लाख रुपयांपर्यंतचे कर्ज कृषी कारणांसाठी तर दोनशे लाख रुपयांपर्यंतचे कर्ज बिगर कृषी कारणासाठी दिले जाणार आहे. नेक्स्ट आहे, मध्य प्रदेशातील कोणत्या शहरात शंभराव्या तानसेन संगीत महोत्सवाने गिनीज वर्ल्ड रेकॉर्ड बनवला? तर याचे योग्य उत्तर आहे ग्वाल्हेर. डिसेंबर दोन हजार चोवीसमध्ये मध्य प्रदेशातील ग्वाल्हेर या संगीत नगरीत शंभराव्या तानसेन संगीत महोत्सवात पाचशे छत्तीस कलाकारांच्या सर्वात मोठ्या गटाने नऊ मिनिटे एकाच वेळी नऊ वेगवेगळी वाद्ये वाजवून गिनीज वर्ल्ड रेकॉर्ड तयार केला आहे. महान संगीतकार तानसेन यांच्या वारशाचा गौरव या महोत्सवात केला जातो. तानसेन समारोह मध्य प्रदेशच्या सांस्कृतिक विभागाकडून आयोजित केला जातो. नेक्स्ट आहे, अलीकडेच केंद्रीय गृह मंत्रालयाने कोणत्या राज्यांमध्ये संरक्षित क्षेत्र व्यवस्था पुन्हा लागू केली आहे? तर याचे योग्य उत्तर आहे मणिपूर, मिझोराम आणि नागालँड. डिसेंबर दोन हजार चोवीसमध्ये केंद्रीय गृह मंत्रालयाने मणिपूर, मिझोराम आणि नागालँडमध्ये संरक्षित क्षेत्र व्यवस्था पुन्हा लागू केलेली आहे. शेजारील देशांकडून येणाऱ्या वाढत्या सुरक्षेच्या प्रश्नांना प्रतिसाद म्हणून हे केले गेले आहे. आता परदेशी लोकांना तीन राज्यांमध्ये प्रवेश करण्यासाठी पूर्व अधिकृतता आणि विशिष्ट परवानग्या घेणे आवश्यक आहे. तर बघा, ही चौदा वर्षानंतर ही शिथिलता मागे घेण्यात आलेली आहे. सुरुवातीला म्यानमारच्या सीमेला लागून असलेल्या तीन राज्यांमध्ये दोन हजार दहामध्ये पी आर एका वर्षासाठी शिथिल करण्यात आला आणि त्यानंतर हा आदेश पाच वर्षांसाठी वाढवण्यात आला होता. सर्वात अलीकडील पी आर ऑर्डर सोळा डिसेंबर दोन हजार बावीस रोजी जारी करण्यात आला होता आणि तो डिसेंबर दोन हजार सत्तावीस पर्यंत वैध होता.
नेक्स्ट आहे, नुकतेच कोणत्या अभिनेत्याला यू एस नेव्हीने सिव्हिलियन अवॉर्ड देऊन सन्मानित केले आहे? तर याचे योग्य उत्तर आहे टॉम क्रूज. डिसेंबर दोन हजार चोवीसमध्ये टॉम क्रूज यांना लष्करातील त्यांच्या असाधारण योगदानासाठी, विशेषतः टॉप गन यासारख्या चित्रपटातील त्यांच्या उत्कृष्ट भूमिकांसाठी यू एस नेव्हीचा प्रतिष्ठित सार्वजनिक सेवा पुरस्कार प्रदान करण्यात आलेला आहे. नेक्स्ट आहे, गुड गव्हर्नन्स वीक दोन हजार चोवीस कधी साजरा करण्यात येत आहे? तर एकोणीस ते चोवीस डिसेंबर दरम्यान. एकोणीस ते चोवीस डिसेंबर दरम्यान सुशासन सप्ताह उपक्रम दोन हजार चोवीसचे आयोजन करण्यात आले आहे. सार्वजनिक तक्रारींचे निवारण आणि सेवा वितरण सुधारण्यासाठी देशव्यापी मोहीम भारतातील सर्व जिल्हे, राज्य आणि केंद्रशासित प्रदेशांमध्ये आयोजित केली जाणार आहे. दोन हजार चोवीसची थीम आहे प्रशासन गाव की ओर. देशभरातील सातशेहून अधिक जिल्हे सुशासन पद्धती आणि सेवा वितरण सुधारणेवर कार्यशाळा आयोजित करणार आहेत. नेक्स्ट आहे, छतावर सौर ऊर्जा बसवण्याच्या यादीत कोणते राज्य अव्वल आहे? तर याचे योग्य उत्तर आहे गुजरात. प्रधानमंत्री सूर्यघर मोफत वीज योजनेअंतर्गत छतावर सौर ऊर्जा बसवण्यात गुजरात, महाराष्ट्र आणि उत्तर प्रदेश हे आघाडीवर आहेत. तर यामध्ये पहिल्या क्रमांकावरती आहे गुजरात, महाराष्ट्र हे आपले दुसऱ्या क्रमांकावरती आहे आणि तिसऱ्या क्रमांकावरती आहे उत्तर प्रदेश राज्य. नऊ डिसेंबर दोन हजार चोवीस पर्यंत सहा लाख एकोणऐंशी हजारहून अधिक स्थापना पूर्ण झालेल्या आहेत, ज्यामध्ये गुजरातमधील तीन लाख दोन हजार, महाराष्ट्रातील एक लाख एकोणचाळीस हजार आणि उत्तर प्रदेशातील छप्पन्न हजार समाविष्ट आहेत. नेक्स्ट आहे, भारताचे पहिले स्वदेशी कीटकनाशक विरोधी बॉडीसूट किसान कवच कोणाच्या हस्ते लॉन्च करण्यात आले आहे? तर याचे योग्य उत्तर आहे डॉक्टर जितेंद्र सिंह. डिसेंबर दोन हजार चोवीसमध्ये केंद्रीय विज्ञान आणि तंत्रज्ञान राज्यमंत्री डॉक्टर जितेंद्र सिंह यांनी भारतातील पहिल्या स्वदेशी कीटकनाशक बॉडीसूटचे अनावरण केले. सेपिओ हेल्थ प्रायव्हेट लिमिटेडच्या सहकार्याने ब्रिक इन स्टेम बंगळुरूने हे विकसित केले आहे. याचे उद्दिष्ट आहे शेतकऱ्यांना कीटकनाशक प्रेरित आरोग्य धोक्यांपासून सुरक्षित ठेवणे. नेक्स्ट आहे, अलीकडेच भारतीय नौदलाने लॉजिस्टिक शिक्षण, संशोधन आणि प्रशिक्षणासाठी कोणाशी हातमिळवणी केली आहे? तर याचे योग्य उत्तर आहे गतिशक्ती विद्यापीठ. डिसेंबर दोन हजार चोवीसमध्ये गतिशक्ती विद्यापीठ आणि भारतीय नौदलाने लॉजिस्टिक शिक्षण, संशोधन आणि प्रशिक्षण वाढवण्याच्या उद्देशाने सामंजस्य करारावर स्वाक्षरी केली आहे. या सामंजस्य करारावर भारतीय नौदलातील लॉजिस्टिक्सचे नियंत्रण व्हाईस ॲडमिरल दीपक कपूर आणि गतिशक्ती विद्यापीठाचे कुलगुरू प्राध्यापक मनोज चौधरी यांनी स्वाक्षरी केली. हा करार भारतीय नौदलाच्या लॉजिस्टिक क्षमतांमध्ये सुधारणा करण्यासाठी आणि पी एम गतिशक्ती राष्ट्रीय मास्टर प्लॅन आणि राष्ट्रीय लॉजिस्टिक धोरण दोन हजार बावीस सारख्या राष्ट्रीय उपक्रमांशी संरेखित करण्यासाठी तयार करण्यात आलेला आहे. या सामंजस्य करारामुळे भारतीय नौदलाचे अधिकारी जी एस व्ही येथे शैक्षणिक पदव्या घेण्यास सक्षम होतील. गतिशक्ती विद्यापीठ हे वड वडोदरा येथे स्थित केंद्रीय विद्यापीठ आहे. हे राष्ट्रीय रेल्वे आणि वाहतूक संस्था म्हणूनही ओळखले जात असे. तर विद्यार्थी मित्रांनो, आज आपण काही महत्त्वाचे चालू घडामोडीचे घटक अभ्यासले. यासारखेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.